अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून तयारी केलेली आणि या पाचही मतदारसंघामध्ये माग मा, मागील दहा वर्षापासून शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी काम करणारे शेखर भोयर आपल्यासोबत आहे. चंद्रकांत शेखर भोयर यांचा जनसंपर्क मोठ्या ताकदीने पाच जिल्ह्यात आहे. काय प्रतिक्रिया भाऊ या बैठकीच्या अनुषंगाने?
आजची ही बैठक अमरावती विभागातील स्थानिक स्वराज्य संस्थाच्या व शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्ताने आजची ही बैठक आहे. मला सांगायचं झालं तर अमरावती शिक्षक मतदारसंघाची आपले नोंदणीचा प्रोग्राम लागलेला आहे आणि आमची टीम पूर्ण ताकदीनं नोंदणी प्रक्रियेत सहभागी झालेली आहे. शाळेशाळेत जाऊन आपण पूर्ण नोंदणी प्रक्रिया राबवित आहे आणि फार मोठ्या प्रमाणावर आपण आता नोंदणीचा उपक्रम हाती घेतलेला आहे आणि यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात नोंदणी करू.
यावेळेस मागच्या वेळेस भाजपाचे ला यश नाही होतं, परंतु आपण ताकदीने होते, ज्या प्रकारे शिक्षकांचं समर्थन होतं, परंतु आज आता भाजपाची साथ मिळाल्यानंतर तो यश जास्त दूर नाही राहील असं वाटतं.
नक्कीच जर पक्षानं माझ्यावर जबाबदारी सोपवली तर पहिल्या क्रमांकात आपण या मतदारसंघात निवडून येऊ आणि इतिहास होईल. एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण या क्षेत्रात काम केलेलं आहे. गेल्या अठरा वर्षापासून घरदा घरादारावर तुळशीपत्र ठेवून आपण या शिक्षक मतदारसंघात काम करत आहोत. शिक्षकांचे असंख्य प्रश्न आहेत. टी ई टी असेल, वैद्यकीय बिलाचा विषय असेल, प्रत्येक प्रश्नाची आपण उकल केलेली आहे, प्रत्येक प्रश्न सोडवण्याची आपण प्रयत्न केलेला आहे आणि हे सातत्य आपलं अठरा वर्षापासून. त्यामुळे यावेळेस लोकांनी ठरवलेलं आहे की काम करणाऱ्या माणसाला संधी द्यायची आहे, कारण हे पाच वर्ष फार वाईट गेले. ज्या पैठणीवर आमदार झाले त्यांनी अतिशय म्हणजे एवढा निष्क्रिय आमदार मी आजपर्यंत बघितला नाही. त्यामुळे लोकांचा आता भ्रमनिरास झाला आणि यावेळेस लोक काम करणाऱ्या माणसाला संधी देतील.
ज्या प्रकारे शिक्षकांची मतदार नोंदणी सुरू आहे, यामध्ये मागच्यासारखा बोगसपणा होऊ नये, बोगस मतदार होऊ नये, यासाठी सुद्धा आपण काही तक्रार वगैरे केली आहे.
आणि यावेळेस आपण पहिल्यापासूनच त्याची जबाब म्हणजे खबरदारी घेतलेली आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना पण आपण सांगितलं, जिल्ह्याचे पालकमंत्री बावनकुळे साहेबांना पण हे गोष्ट लक्षात आणून दिली, आयुक्तांना पण निवेदन दिलं आहे की मागच्या वेळेस चौदा हजार बोगस मतदाराची नोंदणी झाली होती, जे शिक्षकच नाही आहे, गावातील बेरोजगार तरुण उचलून टाकले, काही शाळाच नाही आहे, त्याचे खोटे स्टॅम्प बनवले, pre primary nursing, L A, चपराशी, क्लर्क हे तर झालेच, पण गावातील ॲटोवाले, बसवाले, ड्रायव्हर जे कॉन्व्हेंटमध्ये पोरं सोडायचे त्यांनीसुद्धा मतदान केलं. त्यामुळे त्याचे परिणाम वेगळे निघाले. पण यावेळेस असं होणार नाही. जे खोट्या खोट्या प्रमाणात मतदान करून घेतील त्यांच्यावर शासन का त्याची त्याच्यावर कारवाई करेल.
एक शेवटचा प्रश्न आहे, दिवाळीमध्ये एक खूप मोठा एक दिलासा शिक्षकांना जे मिळाला आहे, त्यांच्या आरोग्याचा जो प्रश्न होता ज्यासाठी आपण वा नेहमी पाठपुरावा केला, या संदर्भात सुद्धा.
शिक्षकांना कॅशलेस मेडिक्लेम योजना लागू झाली पाहिजे यासाठी सातत्यानं बारा वर्षापासून मी काम करत होतो. कारण इतर विभागाच्या कर्मचाऱ्यांना कॅशलेस मेडिक्लेम योजना लागू आहे, पण शिक्षण विभागाच्या शिक्षकांना व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना, प्राध्यापकांना यांना ही योजना योजना लागू नव्हती. त्यामुळं सातत्यानं आपण वारंवार निवेदनं देऊन स सरकारचं लक्ष वेधत होतो. परंतु राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी त्या निवेदनावर तात्काळ दखल घेतली आणि आता मागच्या कॅबिनेटमध्ये त्याला तत्वतः मान्यता मिळालेली आहे. पण याचा याला वेळ लागणार आहे, कारण याचा मसुदा तयार होईल, याचं टेंडर होईल, त्यानंतर डाटा कलेक्शन होईल, त्याला वेळ लागणार आहे, वर्ष दीड वर्ष लागेल. पण निश्चितपणे यावेळेस कॅशलेस मेडिक्लेम योजनेचा लाभ राज्यातील सर्व शिक्षकांना मिळणार आहे.
शेवटचा प्रश्न, ज्या प्रकारे जुन्या पेन्शन योजनेचा प्रश्न आहे, अंशकालीन शिक्षकांचा प्रश्न आहे आणि विना अनुदानितमध्ये टक्केवारीचा जो विषय आहे, यामध्ये सुद्धा आपण पाठपुरावा करत आहे.
मी सातत्यानं विनाअनुदानित शिक्षक असेल, पेन्शनग्रस्त शिक्षक असेल, सर्व घटकासाठी आपण काम करतो आहे आणि येणाऱ्या काळात जर मला सर्वांनी संधी दिली तर निश्चितच निश्चितच या सर्व विषयाचा आवाज सभागृहात बुलंद केल्याशिवाय राहणार नाही, एवढी ग्वाही देतो.